आजच्या जगाच्या गोंधळलेल्या परिस्थितीत आपल्या कुटुंबाचं आर्थिक नियोजन आणि तेच करताना एक शांत आणि आनंदी जीवन कसं जगावं ह्याच्याबद्दल मी काही माझी मतं मांडणार आहेत. आजच्यासारखं गोंधळलेली अस्थिर परिस्थिती जगाने फक्त दुसरं महायुद्ध, नंतर 2008चा वर्ल्ड फायनान्शियल क्रायसिस, 2 वर्ष कोरोनाचे आणि आत्ता आलेली परिस्थिती यापैकी जास्त कधी अनुभवलेलं नाही आहे. त्याचबरोबर सर्वसामान्य माणसाने गेले 10 ते 12 वर्ष एक स्थिर सरकार असल्यामुळे कायमच शेअर मार्केट हे वर वर जातानाच पाहिलेलं आहे, अनुभवलेलं आहे आणि तोच त्याचा अनुभव आहे. इतके 12-13 वर्षाचा अनुभव त्याला एक आत्मविश्वास देऊन गेलेला आहे आणि तोच आत्मविश्वास आता कुठेतरी मार खातो आहे. कारण जेव्हा सर्व जगच गोंधळलेलं असतं तेव्हा आपला देश काही त्याच्यापासून दूर राहू शकत नाही. तर ह्याच्यातून बाहेर पडण्याऐवजी ह्याचा सामना करण्याचा कसा करायचा आणि त्याच्यासाठी आपण आपल्याला तयार कसं करावं ह्याच्याबद्दल मी माझी मतं सांगणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या कुटुंबाचं आर्थिक नियोजन हा पाया आहे. त्याच्यामध्ये गरजा काय आहेत आणि स्वप्न काय आहे ह्याची आखणी करणं गरजेचं आहे. आपल्या कुटुंबाचा राहणीमान खर्च काय आहे ह्या आपल्या गरजा आहेत. त्यामध्ये मुलांचं शिक्षण, उच्च शिक्षण, त्यांचं सेटलमेंट, त्याचबरोबर आपल्या आवडीनिवडी, सिनेमा, नाटक, बाहेर फिरायला जाणं, ह्या सर्व राहणीमानाच्या खर्चात येतात. तर हा खर्च किती आहे आपल्याला त्याचा अंदाज आहे आणि तो आपल्याला माहिती आहे. आता मुलांच्या शिक्षणासाठी जर तुम्ही विचार केलात, समजा एखाद्याचं मूल किंवा तुमचं मूल 5 वर्षाचं असेल तर तुम्ही त्याची फी आत्ता भरत आहात तर तुम्हाला त्याचा अंदाज आहे. त्याच्या उच्च शिक्षणाचा अंदाज घेण्यासाठी तुम्ही तुमच्या नातेवाईकांना विचारू शकता ज्यांची मुलं आत्ता कॉलेजमध्ये उच्च शिक्षण घेत आहेत. आता तुमचा मुलगा जर 5 वर्षाचा असेल तर त्याला पुढचे 17 वर्ष शिक्षण आणि उच्च शिक्षणासाठी पैसे लागणार आहेत. तर ह्याचा तुम्हाला अंदाज येईल आजच, जेव्हा तुम्ही आजूबाजूला विचाराल तेव्हा. त्याचबरोबर राहणीमानाचा महागाई दर, किरकोळ महागाई दर हा सर्वसाधारणपणे 8% असतो. तोही तुम्ही गृहीत धरला पाहिजे. त्याचा तुम्ही एक आलेख काढणं गरजेचं आहे. तुमचा राहणीमानाचा खर्च हा दरवर्षी 8% वाढणार आहे. तुमच्या गरजा दरवर्षी 8% वाढणार आहेत. हे सर्वात महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर या सर्व गरजा भागवण्यासाठी तुमच्याकडे एक आत्मा पाहिजे आहे. तो आत्मा म्हणजे असेट अलोकेशन.
हा तुमच्या गुंतवणुकीचा आत्मा आहे. ह्या असेट अलोकेशनमध्ये तुम्ही कसं गुंतवणूक करता हे तुमचं रिक्वायर्ड रेट ऑफ रिटर्न ठरवेल. रिक्वायर्ड रेट ऑफ रिटर्न हा म्हणजे हा परतावा दरवर्षी तुम्हाला मिळालाच पाहिजे तुमची गरजा भागवण्यासाठी, ज्या दूरगामी आहेत, 12 वर्ष, 15 वर्ष, 17 वर्षाच्या गरजा आहेत, पण तुम्हाला हा रिक्वायर्ड रेट ऑफ रिटर्न दरवर्षी मिळणं गरजेचं आहे. त्याचा एक अंदाज आणि ठोकताळ करणं गरजेचं आहे. जर हा rate of return, required rate of return 12 ते 13 टक्क्यापेक्षा जास्त आला तर तुम्ही जो जास्त जोखीम घेत आहात हे तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. कारण 12 ते 13 टक्क्यापेक्षा रिटर्न दर परतावा वर्षानुवर्ष मिळणं हे कायम शक्य असतं असं नाही, पण तुमच्या गरजा ह्या गरजा आहेत, त्या भागितल्या गेल्याच पाहिजेत. त्याचबरोबर हा रिक्वायर्ड रेट ऑफ रिटर्न जो आहे, हा रिक्वायर्ड रेट ऑफ रिटर्न तुम्हाला असेट अलोकेशन सांगेल. सर्वसाधारणपणे असेट अलोकेशन 3 भागात करता येतं. म्युच्युअल फंड्स आणि शेअर्स, रोखे, public provident fund, fixed deposits, provident fund, postal savings इत्यादी, आणि बुलियन म्हणजे गुंतवणुकीयोग्य सोनं म्हणजे डिजिटल सोनं किंवा एक्सचेंज ट्रेडेड फंड्स. या 3 भागांमध्ये असेट अलोकेशन आपण डिवाईड करू शकतो. पहिली गोष्ट म्युच्युअल फंड्स आणि शेअर्स. जर आपण बिझी असाल, नोकरदार असाल, जर आपल्याकडे जास्त वेळ नसेल तर म्युच्युअल फंड्स आणि शेअरमध्ये विभागणी करणं गरजेचं आहे. म्युच्युअल फंडला प्राधान्य देणं गरजेचं आहे, कारण का शेअर्समध्ये गुंतवणूक करण्यासाठी तुम्हाला बारकाईने लक्ष ठेवणं गरजेचं आहे. त्याचबरोबर म्युच्युअल फंड असे सिलेक्ट करणं गरजेचे आहे जे तुम्हाला कमीत कमी जोखमीमध्ये तो परतावा देत आहेत व ते म्युच्युअल फंड्स कमीत कमी 10 ते 15 वर्ष अस्तित्वात असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर या म्युच्युअल फंडांनी जेव्हा मार्केट करेक्शन येतं, इक्विटी मार्केटमध्ये कायमच करेक्शन येत असतं, हे मार्केट कायमच अस्थिर असतं. तर अशा अस्थिर मार्केटमध्ये पूर्वीच्या काळात समजा मार्केट 60% पडलं तर हे म्युच्युअल फंड कमीत कमी पडलेले असले पाहिजेत. कारण का जेव्हा मार्केट पडतं त्यावेळेला म्युच्युअल फंड मॅनेजरचं कर्तृत्व असतं. चढणाऱ्या मार्केटमध्ये सर्वच उपजावी असतं आणि सर्वच सोनं दिसत असतं. तर असलेले म्युच्युअल फंड सिलेक्ट करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर कमीत कमी शेअर्स घेणं गरजेचं आहे, कारण का तुम्ही नोकरदार आहात किंवा तुमचा व्यवसाय आहे.
नंतर आलं सरकारी रोखे, PPF, public provident fund, postal savings इत्यादी. आणि नंतर सोने, बुलियन, डिजिटल सोने आणि एक्सचेंज ट्रेडेड फंड्स. आता हे सर्व लक्षात घेता हे तीन भाग केल्यानंतर तुमचं असेट अलोकेशन तुम्हाला एक रिक्वायर्ड रेट ऑफ रिटर्न देईल, जे 13%पेक्षा जास्त नाही असलं पाहिजे. परत सांगतोय, दरवर्षी 13% मिळणं हे काही सहज शक्य होत नाही. कधी 11% मिळतात, कधी 10% मिळतात, कधी 17% मिळतात, पण तुमच्या गरजा या रिक्वायर्ड रेट ऑफ रिटर्नच्याच आहेत. तर असं असेट अलोकेशन करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर असं असेट अलोकेशन केल्यानंतर त्याचा वर्षातून एकदा ते दोनदा सिंहावलोकन करणं गरजेचं आहे, ओव्हरव्ह्यू घेणं गरजेचं आहे की आपण जे इन्व्हेस्टमेंट्स केलेल्या आहेत, गुंतवणुकी केल्या आहेत, त्या आपल्याला योग्य परतावा देत आहेत का, ते पण बघणं गरजेचं आहे. असं एक तुम्ही आर्थिक नियोजन केलं तर तुमचं आयुष्य आनंदी आणि सुखी आणि समाधानी तुम्ही आरामात जगू शकता. अजून एक विनंती आहे, हे सर्व करताना आपल्या आर्थिक सल्लागाराचा सल्ला घ्यावा. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे रोख रक्कम, कॅश is king. ही भरमसाठ नसली तरी योग्य रोख रक्कम असणं हे आपल्याला कायमच एक चांगला ग्राहक बनवतं. आपल्याकडे जेव्हा रोख रक्कम असते ते आपला आत्मविश्वास दुगुणी झालेला असतो आणि त्यावेळेला आपण जे काही घेऊ शकतो, त्यावेळेला जे काही आपण घेऊ शकतो तो आत्मविश्वास वेगळा असतो. तर कॅश is king हे मात्र लक्षात ठेवणं गरजेचं आहे.